विधानसभा निवडणुकीत महायुतीनं दणदणीत विजय मिळवला, पण प्रत्यक्षात सरकार स्थापन होण्यासाठी 13 दिवस लागले. त्यातही रुसवे फुगवे समोर आले. एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या बातम्याही सुरू होत्या. त्याचवेळी अजित पवारांनी भाजपला पाठिंबा देत शिंदेंवर कुरघोडी केली. त्यांची बार्गेनिंग पॉवरच संपून टाकली. सोबतच भाजपच्या कार्यकर्त्यांची सहानुभूतीही मिळवली. तिकडं शपथविधीच्या कार्यक्रमासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दिल्लीवरून निघाले तरी इकडं महाराष्ट्रात मात्र एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री होणार की नाही यावर सस्पेन्स होता. पण दणदणीत बहुमत असूनही सरकार स्थापन होण्यासाठी एवढे दिवस का लागले असावेत? राजकारण कुरघोडी का झाली असावी? खरंच एकनाथ शिंदे नाराज होते का? खरंच त्यांनी मुख्यमंत्रीपदासाठी ताणून धरलं होतं का, की यातून त्यांना अजून काही वेगळा मेसेज द्यायचा होता? याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. खरं तर 2022 मध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाला आव्हान देत एकनाथ शिंदे बाहेर पडले. त्यांच्या पक्षाचे 40 आणि इतर 10 असे 50 आमदार त्यांच्या सोबत गेले. मातोश्रीच्या या वर्चस्वाला एवढा मोठा धक्का देणं हे छगन भुजबळ, राज ठाकरे, नारायण राणे यांनाही जमलं नव्हतं, ते शिंदेंनी करून दाखवलं. याचीच बक्षिशी म्हणून भाजपने त्यांना 2.5 वर्षांसाठी मुख्यमंत्री केलं. पण पुढे निवडणुकीत ठाकरेंचा प्रभाव एकीकडे मोडीत काढायचा आणि दुसरीकडे शक्तिशाली भाजपसोबत राहताना स्वतःच्या पक्षाचं बळ वाढवायचं अशी दुहेरी जबाबदारी शिंदेंवर होती आणि ती त्यांनी खुबीने पार पाडली. निकालात महायुतीला दणदणीत बहुमत मिळालं. भाजप 132 जागांसह सगळ्यात मोठा पक्ष ठरला, तर 57 जागांसह शिंदे दुसऱ्या क्रमांकावर आणि 41 जागांसह अजित पवार हे तिसऱ्या क्रमांकावर राहिले. आणि यानंतर सुरू झाला तो सत्ता स्थापनेचा खेळ. भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष असल्याने मुख्यमंत्री पद स्वतःकडे ठेवणार हे स्पष्ट होतं. शिवाय पूर्ण बहुमत असल्यानं शपथविधीही लवकरात लवकर होणार हे सुद्धा बोललं जात होतं. पण 2 दिवस गेले, 4 दिवस गेले आणि आठवडा उलटला तरीही शपथविधीची चिन्ह दिसत नव्हती. यामागे एकनाथ शिंदेंनी ताणून धरलं असल्याच्या बातम्या समोर आल्या. बघा, शिंदेंना आपण मुख्यमंत्री केलं, पण आज ते किती खळखळ करत आहेत, हे बरोबर नाही. शिंदे युती धर्म पाळत नाहीत असं म्हटलं जाऊ लागलं. शिंदेंपेक्षा अजित पवार चांगले. कुठलेही नखरे न करता त्यांनी भाजपच्या मुख्यमंत्री पदाला निकालाच्या दुसऱ्या दिवसापासूनच पाठिंबा दिला अशी सहानुभूती तयार झाली. पण शिंदेंच्या चष्म्यातून काही गोष्टी आपण पाहिल्या तर त्यांनी ताणून धरल्याचं दिसून येत नाही. स्वतःचे तब्बल 132 आणि मित्रपक्षांचे 4 असे एकूण 136 आमदार आणि अजित पवारांचे 41 आमदार सोबत असल्यानं भाजपचा आत्मविश्वास हा कमालीचा वाढला होता. सोबतच भाजपपेक्षा निम्म्याहून कमी आमदार असल्यानं आपण मुख्यमंत्री पदासाठी अडून बसण्यात काहीही अर्थ नाही याची कल्पना शिंदेंना होती. म्हणूनच त्यांनी या पदावरचा दावा आधीच सोडला. पण अशा वेळी पुढची 5 वर्ष आपली आणि आपल्या पक्षाची फरफट होणार नाही याचीही काळजी शिंदेंना घ्यायची होती. त्यामुळे महत्त्वाची खाती आणि जास्तीची मंत्रिपदं असं काहीतरी सन्मानजनक आपल्या पदरात पाडून घ्यायच्या प्रयत्नात शिंदे दिसतायत. आपल्या पक्षाला सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे हे शिंदेंना भाजपकडून वधवून घ्यायचं असावं.
बहुमत असलं तरी महायुतीमध्ये आपण म्हणू तसंच मित्रांनी वागलं पाहिजे हा भाजपचा अट्टहास मान्य केला जाणार नाही, असा स्पष्ट संदेश शिंदेंनी दिलाय. शिंदे हे त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत. मुंबई, ठाण्यासह राज्यातील शेकडो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना दमदार कामगिरी करायची असेल तर भाजपला शरण गेलो असा संदेश जाणं हे त्यांना राजकीयदृष्ट्या परवडणारं नाही. त्यामुळे या दोन्हीसाठी भाजपसमोर ताणून धरण्याची खेळी शिंदेंनी खेळल्याचं दिसून येते. केंद्रात भाजपला मित्रपक्षांच्या खासदारांची गरज असताना शिंदेंचे 7 खासदार ही त्यांची जमेची बाजू आहे. शिंदेंना गृहमंत्री पद हवं होतं, ते भाजपने त्यांना दिलं नाही तर एक प्रकारे शिंदे तहात हरलेत असा त्याचा अर्थ होईल. पण तहात हरण्याच्या भीतीनं मित्राशी संघर्ष करायचा नाही ही भूमिका त्यांच्यातील शिवसैनिकांनी टाळली आहे. भाजपच्या तडजोडींमध्ये त्यांच्या पदरी काय पडेल यावर टीका टिप्पणी जरूर होईल, पण भाजप बलाढ्य असला तरी शरण जाण्याची भूमिका मी घेणार नाही हा शिंदेंनी दिलेला संदेश त्यांच्या पक्षाच्या दृष्टीने महत्त्वाचाच म्हणावा लागेल. त्यामुळेच आता devendra fadnavisांनाही पुढील 5 वर्ष अजित पवारांना सांभाळणं तुलनेनं सोपं असेल, पण शिंदे हँडल विथ केअर असतील इतकं तर नक्की आहे. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.